या आज ठिक या ठिकाणी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्याकांड जे झालंय त्याच्याबद्दल आज या ठिकाणी जे पत्रकार परिषद आमच्या नेत्यांनी ठेवलेली आहे आणि ठेवण्याचं कारण की परवा दिवशीच त्या सत्ताधारी लोकांनी एक पत्रकार परिषद घेतली, जे की या बाजार समितीचे सभापती आहे राजेश्वर चव्हाण यांनी जे स्वर्गीय संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करीत आहेत, प्रकाष्ठा करीत आहेत. त्यात बजरंग बाप्पा सोनवणे असतील, आदरणीय आमचे मनोजदादा जरांगे पाटील असे सर्वजण करीत आहेत. आणि त्यांनी त्या पत्रकार परिषदेमधून ज्या की या लोकशाहीमध्ये वैयक्तिक स्वातंत्र्य आहे त्या स्वातंत्र्यावर त्यांनी गदा आणण्याचं काम केलं. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की असं जर तुम्ही बोलला तर खबरदार, जशाच तसे उत्तर देऊ, हे आमची धमकी समजा. तर अशा धमक्या देणाऱ्या लोकशाहीमध्ये जर हे आमदार खासदारांना जर धमक्या देत असतील तर सर्वसामान्यांनी आवाज कसा उठवायचा? या ठिकाणी तुम्ही आवाज उठ उठवणाऱ्या सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांची मुस्कट दाबी आणि गळचेपी करीत आहेत. त्यामुळे आमचं असं म्हणणं या शासनाला की ज्या ज्यांनी ज्यांनी ज्या धमक्या दिल्या कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि आम्ही सर्वजण जो आमचे समजा धस अण्णा असतील, बजरंग बाप्पा सोनवणे यांनी जी भूमिका घेतली यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणानं या ठिकाणी उभे आहोत आणि उभे राहू. आणि सातत्यानं जोपर्यंत संतो स्वर्गीय संतोषजी देशमुख त्या कुटुंबियांना आणि त्यांना ज्यापर्यंत न्याय मिळत नाही आणि त्या ज्या ज्यांनी खून केला त्यांना फाशी होत नाही तोपर्यंत या आंदोलनात आम्ही सर्वजण सक्रिय सहभाग आहे. तसेच परभणी या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांचीही या कस्टडीमध्ये जी हत्या झाली त्याबद्दलही आम्ही त्यांच्यासोबत सुद्धा त्यांच्या सुद्धा कुटुंबियांना त्याही व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे असं या ठिकाणी सांगतो. माझे संपवतो.
मला एक लक्षात नाही आलं काय झालं की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आज जसं तुम्ही आपलं मत मांडता तर त्यांना मत मांडायचा अधिकार आहे. त्यांनी जे मत मांडलं ज्या पक्षाचे, आता समजा सुरेश धस भाजपचे, खासदार शरद पवार गटाचे, तर ते लोक त्यांना लोक त्या लोकांनी हा विरोध केला पाहिजे किंवा त्यांच्या संदर्भातला हा उत्तर दिला पाहिजे. तर तुम्ही का त्याच्या संदर्भात हे करता, मला त्याचा प्रश्न पडला.
त्याचं कारण असं आहे की परळीमध्ये निवडणुकांच्या काळामध्ये जी काही सगळी परिस्थिती तयार झाली, निवडणूक ही एकतर्फी झालेली, दोनशे ते अडीचशे बूथ हे जवळपास परळी विधानसभा मतदारसंघातले ताब्यात घेऊन एकतर्फी मतदानाची प्रक्रिया झालेली, त्याच्यामुळं विरोधी पक्ष तिथे जवळपास शिल्लक राहिलेला नाही. आज जर का अशा पद्धतीनं धमकी देत आहेत म्हणजे हे नेमकी कुणाला देत आहेत?
ज्या परळी मतदारसंघामध्ये गणेश उत्सवाच्या काळात कौडगाव साबळ्याला शेतकऱ्याची आत्महत्या झाली, अनंत कांडके नावाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली. तसंच लोणी इथं धनंजय राऊत नावाच्या एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. आणि धनंजय मुंडे हे विधानसभेला दोन हजार एकोणीसला निवडून आल्यापासून गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी सामाजिक न्याय मंत्रीपद भोगलेलं असेल किंवा त्यांनी कृषी मंत्रीपद कृषी मंत्रीपदावर काम केलेलं असेल, ह्या सगळ्या काळामध्ये त्यांचा जो काही राबता राहिला त्याच्यामध्ये त्या परिसरामध्ये विरोधी पक्ष शिल्लकच ठेवला नाही त्यांनी.
आणि आज तर बीड जिल्ह्यामध्ये भाजप आहे ना, धस जर भाजपचे असतील तर भाजपची कुणीच समोर काय येत नाही, म्हणजे तिथं तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला समोर यावं लागतं. हा माझा प्रश्न आहे.
हो ना, आज ही परिस्थिती अशी आहे की परळीला आपण हाच विषय घेऊन किंवा तिथं आत्महत्या शेतकरी करीत असताना या राज्याचा कृषी मंत्री रश्मिका मंदानासारख्या, हेमा मालिनीसारख्या नटनट्यावर इथं पैसे उडवितो, परळीमध्ये आणून त्याच्यावर पैशाची उधळण करतो. ही संस्कृती आपल्या परळी अंबाजोगाईची नाही. एव्हाना ज्या गोपीनाथ मुंडेंचा ते वारसा सांगतायत त्या गोपीनाथ मुंडेंनी असे उद्योग केलेले नाहीत. अशा काळामध्ये त्या शेतकऱ्यांना धनंजय मुंडेच्या काळामध्ये जवळपास बीड जिल्ह्यामध्ये पंधराशे शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्या. त्या शेतकऱ्यांना तुम्ही मदत देऊ शकलात का? त्यांना तुमच्याकडे कृषी खाता असताना त्या शेतकऱ्यांना तुम्ही पैसे दिले का? विम्याचे पैसे, अनुदानाचे पैसे अजून शेतकऱ्याला दिले का? तुम्ही दिले नाहीत. पण निवडणुकीच्या काळामध्ये मात्र कोणतं गाव असं शिल्लक राहिलं की ज्या गावामध्ये त्यांनी येऊन पैसे वाटप केले नाहीत, असं काही कुठं राहिलं का? ही जी परिस्थिती आम्ही त्याही प्रकरणामध्ये परळीला ट्रॅक्टर मोर्चा काढून दोन तीनशे ट्रॅक्टर बैलगाड्या आणून आम्ही आमचा निषेध नोंदविला आणि निवडणुकीमध्ये आम्ही भाजप युती सरकारच्या विरोधामध्ये आम्ही भूमिका घेतली. धनंजय मुंडेच्या विरोधामध्ये आम्ही मतदान करण्याचं आवाहन केलं. म्हणून आज आमची नैतिक जबाबदारी की जर का अशा पद्धतीने जर का खुनाच्या प्रकरणात आता धनंजय मुंडेचे सर्वे सर्वा की ज्याचं सर्टिफिकेट पंकजाताईंनी दिलं की भगवान भगवान भक्तिगड तिथं जी काही त्यांनी दसऱ्याला मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध काय आहेत हे त्यांनी जाहीररित्या जिल्ह्याला सांगितलं. आणि त्यांनी शब्दप्रयोग असा केला की ज्याचं धनंजय मुंडेचं पान सुद्धा हलत नाही. पान हलत नाही याचा अर्थ आपल्याला सगळ्यांना माहीत आहे किंवा ते एकाच नाण्याच्या दोन बाजूत म्हणण्यापेक्षा एका मुखातून ते सगळे करतात, सगळं काम जे आहे ते मिळून करतात, असं त्यांना सूचित करायचं होतं. आणि अशी परिस्थिती असताना जर का आपणही जर का बोललो नाहीत, त्यांचेच समर्थक येऊन जर का पुन्हा जर का दहशतीची भाषा करीत असतील, बदला घेण्याची भाषा करीत असतील, तर आम्ही काही मेलेल्या आईचं दूध पिलेलं नाही. मी जे काही भूमिका मांडायची ती सभागृहात मांडा. सुरेश धसांना ते काय म्हणतायत पत्रकार परिषदेमध्ये, तुम्हाला आम्ही बाहेर बोलू देणार नाहीत, म्हणजे आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यात संपवायचंय काय तुम्हाला? चार हजार आठशे ब्याण्णव रुपये सोयाबीनची किंमत असताना इथं मोंढ्यामध्ये आज सदोतीसशे अडोतीसशेला सोयाबीन विकतंय. याच्याबद्दलची कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापतीमधून ह्यांना लाज वाटत नाही?
तुम्ही आताचे हे जे पुढले पुढले शेंडे सांगायला त्याचं बुड कुठून आहे हे बघा. आणि हे जे मरायलंय हे फक्त ज्याला चांगल्या घरचं लेकरू मरायले. आणि ह्याची सुरुवात अशी व्हायली आहे की आम्ही जे राजकारणी आहेत ना, आम्ही असा आश्रय द्यायलो आम्ही असा आश्रय द्यायलो की समजा आता तुमचं आमचं लेकरू कुठं घालणार आपण, चांगलं होण्यासाठी शाळेमध्ये घालणार, तर तुमची शाळेचे संस्था परळीतले जे संस्था चालक आहेत ह्यांचं तीस वर्षापासूनच्या ज्या संस्था आहेत ना त्यांचं मूळ बघा.
या दादा.
अजून पत्रे आहेत शाळेवर, ज्या शाळेवर पत्रे आहेत त्या शाळेमधले विद्यार्थी आणि त्या शाळेमध्ये जे घेतलेले शिक्षक आहेत, असा एकही संस्थेमधला गोल्ड मेडलिस्ट मला दाखवा. जर ते गोल्ड मेडलिस्ट असेल तर शाळा चांगल्या दिशेनं चलल. समध्याच पालक समध्याच आता मी जर जागीरदाराच असेल तर माझं पोरग द्या पंचवीस लाख रुपये घेतलं संस्था चालकानं. हे मूळ येतं, कारण संस्था बी आमच्याच येतं आणि आम्ही कोण संस्था चालक म्हणजे आम्ही भुरटे संस्था चालक येतो. यांचे अजून तीस वर्ष झालं. अहो कालचा विषय हे दोन हजार एकोणीस पासून सतरा सतरा वीस वीस अभिनव नाव घेतो, अभिनव विद्यालय नेहरू चौक परळी, जाऊन बघा त्या परळी शाळेची अवस्था. आणि एक महाराष्ट्रात कुठंच नाही, महाराष्ट्रात कुठंच नाही. एका दिवशी चौदा शिक्षकाला मंजुरी, दुसऱ्या वेळेस लगेच पंधरा दिवसानं सात शिक्षकाला मंजुरी.
महाराष्ट्रात तुम्ही काढा रेकॉर्ड ते आणि ती शाळा जाऊन बघा. आणि त्या शाळेमध्ये ज्या वेळेस ज्या त्या लोकांनी माझ्याच बायकोनं काम केलेले पंधरा वर्ष, माझ्या बायकोला विष पाजण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही कंप्लेंट दिली तर ते पी एस आयने कंप्लेंट घेतली नाही. वरिष्ठ तिथल्या पुढाऱ्यांनी सांगितलं घ्यायचं नाही. मला कळालं की सहा लाख रुपये त्या पी एस आयने त्यावेळेस घेतले होते.
संतोष देशमुख यांच्या हत्येच्या संदर्भामध्ये गेली एक महिना आरोप प्रत्यारोप, चौकशा समित्या हे सर्व नेमून सुद्धा आणखी त्यातील एक जी काही गुन्हा घडत घडल्या घडत असताना त्या ठिकाणी गुन्ह्यामध्ये सामील असलेला आणखी देखील एक जण पकडला गेलेला नाही. हे दररोज आपल्या मीडियावर येत आहे. परंतु वास्तव परिस्थिती आपल्या बीड जिल्ह्यातली, हा बीड जिल्हा एक हैदराबाद मुक्ती संग्रामापासून हा क्रांतिकारकाचा जिल्हा राहिलेला जिल्हा. या जिल्ह्याची ओळख देशभरामध्ये खूप काही चांगल्या पद्धतीनं झालेली होती, पण गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून हा आपला बीड जिल्हा क्रांतिकारकाच्या ऐवजी एक गुंडांचा जिल्हा म्हणून आज देशामध्ये फेमस झालेला आहे. चेअरमॅन आमच्यासारख्याला मान खाली घालावी लागते. हे पवनचक्कीचा विषय हा आज आलेला आहे. संगीत दिगोळेपासून परळीमध्ये ते आंधळे सरपंच पर्यंत आतापर्यंत जे काही खून झालेले आहेत ते खून पैशाच्या जोरावर दाबले गेलेले, त्या कुटुंबामधल्या काका गर्जेसारखा त्याच्या मंडळीला धमकी देऊन, त्याच्या भावाला धमकी देऊन कोर्टामध्ये ते जॉब सुद्धा फिरवल्या गेले गेलेले. हा इतिहास हा झाकून राहिलेला नाही. आतापर्यंत सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता आणि कुणी लोकशाही प्रकारे जर मान जर वर केली तर त्याला संपवून टाकायचं, ही गुंडगिरी खूप काही वाढलेली आहे. संतोष देशमुखचं सरपंचाचं प्रकरण झालं आणि खरोखरच ह्या गुंडगिरीला वाचा बीड जिल्ह्यातल्या फुटल्या गेल्या. आज कित्येक उदाहरण आहेत. शाळा असेल, आत्ता फडसाहेबांनी सांगितलं, पत्रकार साहेबाला माझ्या विनंती, परळीच्या पत्रकाराला आम्हाला विनंती करून काय उपयोग नाही. आंबेजोगाईचे सुज्ञान पत्रकार आहात, सखोल जर ह्या खोलात जर गेलं तर प्रत्येक शाळेवर शाळेमध्ये न जाणारे शिक्षक, विद्यार्थी संख्या सुद्धा तिथं नसणार नसताना सुद्धा शिक्षकाची भरती त्या ठिकाणी. अशी फेमस वैजनाथ शाळा जुनी, त्या जुन्या वैजनाथ शाळेचा जरी विषय घेतला, फक्त निस्ता जुन्या वैजनाथ शाळेचा, तिथं सुद्धा एकशे शिक्षकाची भरती भरपूर आहे. त्या प्रकरणात मी स्वतः चौकशा केलेल्या आहेत. त्याच्यानंतर सौर ऊर्जेचा विषय, परळीमध्ये जे काय सौर ऊर्जा प्रकल्प पाठीमागे झाला त्याच्यामध्ये सुद्धा अशा दहशत करून शेतकऱ्याच्या जमिनी दाब दडप करून घेतल्या गेला. एका दलिताचं प्रकरण माझ्याकडे आलं होतं, त्याची जमीन धमकी देऊन घेतल्या गेली, परंतु तो सुद्धा टिकला नाही, त्याला सुद्धा धमक्या दिल्या गेल्या आणि वेगळ्या पद्धतीने पैसे देऊन ते सुद्धा जिथे तिथं दाबण्यात आलं. कारण का कुठलाही उद्योग बीड जिल्ह्यामध्ये येऊ, अगोदर आमचा हप्ता आमच्याकडे द्या आणि त्याच्यात जर नाही डिलिंग झाली तर मग त्या ठिकाणी त्रास द्यायचा. हे सर्रास उद्योग जे बीड जिल्ह्यामध्ये चालू झालेले हे एकदम चुकीच्या पद्धतीने आहे. आमच्या परळीमध्ये माणूस म्हणून सुद्धा आम्हाला जगण्याचा अधिकार नाही. कुठलंही प्रकरण असो, पोलीस स्टेशनला जर गेलं तर त्या पोलीसचा पी आय बाहेर जातो आम्ही चर्चा करत असताना आणि बाहेर जाऊन फोन करतो आणि त्याच्यानंतर आमच्याशी चर्चा करतो. असे कित्येक उदाहरण आहेत, कित्येक प्रकरण. गणेश ज्वेलर्सचं प्रकरण गेल्या दोन वर्षापूर्वीचं घ्या, कालचं डॉक्टर अट्रॉसिटीचं खोटं एकदम प्रकरण घ्या, असे कित्येक प्रकरण आहेत आणि असे आणखी कित्येक प्रकरण की रेकॉर्डही आलेले नाहीत. ट्रॅक्टर घाल खाली घालून माणसं मारलेले, वेगवेगळ्या पद्धतीने माणसं मारलेले आहेत. उदाहरणार्थ गेल्या महिन्यापूर्वीची गाडी गाडी खाली एक लमाण समाजाची महिला गाडी खाली चिरडल्या गेली, त्या ठिकाणी लगेच तिची साधी मौत सुद्धा तिच्या गावामध्ये झाली नाही, बाहेर केली, जाळलं तिला बाहेर आणि ते कुटुंब ऍडजस्ट पैसे देऊन केलं. असे कित्येक प्रकारात परळीमध्ये योगायोगाने ह्या संतोष देशमुखच्या रूपाने ही वाचा फुटलेली आणि माझी सर्व पंत पत्रकार बंधूंना विनंती की अन्याय अत्याचाराच्या विरोधात सर्वांनीच जे सुज्ञ आहेत, मग राजकीय क्षेत्र असतील, समाज क्षेत्रात असतील, पत्रकार बंधू असतील, या सर्वांनीच आवाज उठविणं ही काळाची गरज आहे, तरच आपण सुखी जीवन जगू शकू. परळीमध्ये व्यापारी वर्ग जे चांगले व्यापारी होते, आम्ही लहानपणी पाहतो होतो लातूरचा माल, परभणीचा माल परळीच्या मार्केटमध्ये यायचा.
परळीमध्ये मोठे मोठे उद्योग होते, आज सर्व उद्योग संपलेले आहेत. साधी गुटख्याची एजन्सी सुद्धा व्यापारी बांधवाकडे ठेवल्या गेलेली नाही. साधी गुटख्याची, बाकी तर काय असेल ते तुम्ही बघा. साधी गुटख्याची एजन्सी सुद्धा व्यापारी बांधवाकडे ठेवली नाही, ती सुद्धा धमक्या देऊन रिव्हॉल्वर दाखवून एजन्स्या लुटलेल्या आहेत. आणि ह्या कुणाकडे हे आता काय झाकून राहिलेलं नाही. हे सगळं तुम्हाला आम्हाला सगळं माहिती आहे. हे सगळं जे आहे काही असो, साधं पन्नास लाखाचं टेंडर जर असेल तर तेही मलाच मिळालं पाहिजे, इतर कुणीही माणसाने केलं. आणि ही प्रवृत्ती वंजारा समाजाला मी दोष देत नाही. वंजारा समाजामधले नव्वद टक्के गरीब लोक एवढे चांगले, परंतु दहा टक्के जे लुटारू, ह्या लुटारूनं बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण हैदोस हा घातलेला आहे. एवढंच मी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
ही अत्यंत अमानवीय पद्धतीने झालेली आहे. ही अमानवी पद्धतीने झालेल्या हत्येचा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण हे कालच्या भाषणातून असं वाटतंय की ते त्याचं समर्थन करतायत, पण येणाऱ्या काळामध्ये आबा तुम्हाला सुद्धा याच व्यवस्थेमध्ये राहायचं. उद्या तुम्हाला जर वाल्मिकांना कराडांची जर खुर्ची मिळाली नाही तर तुमचा सुद्धा जीव जाऊ शकतो, तुमच्या सुद्धा जीवाला धोका होऊ शकतो. या भागामध्ये जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असतील किंवा आमदार असतील किंवा खासदार असतील, येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या सुद्धा जीविताला हानी, त्यांच्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो. कारण अशा घटना बीड जिल्ह्यामध्ये घडायला लागलेल्या आहेत. मग आपण कुणाच्या जीवावर जगायचं? जे प्रतिनिधी आपण निवडून दिले त्यांनी जर आपला आवाज मांडला नाही, त्यांनी जर समोरील प्रसार माध्यमाला जर बोलले नाही तर बीड जिल्ह्यातल्या लोकांची व्यथा संपूर्ण देशभर कशी जाईल हा आमचा प्रश्न आहे. म्हणून आबा, एक तुमचा एक जीवाभावाचा एक तुमचा मित्र लहाना भाऊ म्हणून तुम्हाला विनंती आहे, कशाच्याही प्रलोभनाला बळी न पडता, कसल्याही प्रकारच्या फंडाला बळी न पडता, कसल्याही प्रकारच्या जिल्हाध्यक्ष पदाला बळी न पडता, सभापती पदाला बळी न पडता समाजाची योग्य भूमिका इथून पुढे आपण प्रसार माध्यमासमोर मांडावी एवढीच आपल्याला विनंती करतो.